काही लोक सोयीस्करपणे आपल्या मुलांना ज्या शाळांमध्ये शिकवतात त्याचं नावही बदललं पाहिजे पहिल्यांदा तर हे सर्वांना माहिती आहे की बॉम्बेचं मुंबई करण्यामध्ये सर्वात मोठा वाटा हा रामभाऊ नाईकांचा आहे भारतीय जनता पक्षाचे नेते आमच्याकरता बॉम्बे नाही ते मुंबईच आहे आणि आमचा सातत्याने हा प्रयत्न आहे की अशा प्रकारचे बॉम्बेच्या ज्या फुडा आहेत त्या फुडा संपल्या पाहिजेत आणि त्या ठिकाणी मुंबईत आलं पाहिजे मी आज आपल्याला आपल्या माध्यमातनं सांगू इच्छितो की मी स्वतः देशाचे एच आर डी मिनिस्टर आणि देशाचे प्रधानमंत्री या दोघांनाही पत्र लिहून मी विनंती करणार आहे की आय आय टी बॉम्बेचं आय आय टी मुंबईत केलं पाहिजे अर्थात हे सगळं करत असताना काही लोक सोयीस्करपणे आपल्या मुलांना ज्या शाळांमध्ये शिकवतात त्याचं नावही बदललं पाहिजे अशा प्रकारची विनंती करत नाही पण मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही